नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा हवामान अंदाज आज दुपारनंतर आणि रात्रीचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात जबरदस्त पावसाचा अंदाज हा मेघगर्जना विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये तुफान वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर वातावरणामध्ये बदल झाला असून मागील 24 तासात महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात मध्यम स्वरूपात पाऊस तर काही भागामध्ये हलका मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळाला. तर सध्या मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असल्यामुळे हवामान खात्याच्या माहितीनुसार मान्सून अरबी समुद्राच्या मध्य भागामध्ये सक्रिय आहे. तर कोकण किनारपट्टी आणि अरबी समुद्रालगत कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढतोय. कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या भागामध्ये आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज तारीख 6 जून 2024 या तारखेच्या दरम्यान असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक आणि केरळच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणाच्या पूर्व किनारपट्टीकडे जोर कमी असून बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. आंध्र प्रदेशाच्याही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्यामध्ये मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, भारताचा पूर्व परिसर ढगाळ स्थिती आणि हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दुपारपर्यंत पावसाची शक्यताही जबरदस्त स्वरूपात दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यामध्ये असून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे हलका मध्यम पाऊस दुपारपर्यंत राहील आणि दुपारनंतरही या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तसे पुणे, अहिल्यानगरचा काही परिसर, मुंबई, रायगड, नाशिक इथे दुपारपर्यंत हलक्या मध्यम पावसाला सुरुवात होणार आहे. तर जबरदस्त पावसाची शक्यताही दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात बघायला मिळणार आहे. सांगली, शिरळ, इचलकरंजी, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, धागलपूर, नागज, कोची, तासगाव, आष्टा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. दक्षिण भागात सल्लगा, शिरगोपी, कुडाची इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिकोडी, मालजाटी, संकेश्वरा, रायबाग, इडकल, देवनकाठी, गोकाक, अलकांगीलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि उत्तर पूर्व भागामध्ये जत, बिलर, कानमडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नागज, कुची, खानापूर, विटा इथे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून किनी, कोडाली, ज्योतिबील, आष्टा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, कागल, इस्पुर्ली, जैनवाडी, निपाणी, चिकोडी, संकेश्वरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी आणि रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर, राजापूर, पटण, रत्नागिरी इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज मेढा, उडाले इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोयना, पटण आणि मलकापूर, कोकरूड, कोल्हापूर जिल्ह्याचा काही परिसर, बेलकर, देवरुख, संगमेश्वर, रत्नागिरी जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. अरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सातारा, कोरेगाव, निंदाल, दैवडी, मोल, देवरा, दिक्सल, अद्राकी मुसळधार पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. प्रतापगड, वाई, दिवेआगर तसेच पुणे जिल्ह्याचा परिसर, पुणे, सासवड, जेजुरी, लवासा, जिटे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज दुपारपर्यंत या भागात राहील. पुणे, मुंबई, रायगड, नाशिक या भागात हलका मध्यम राहील. आणि अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण दुपारपर्यंत बघायला मिळणार आहे. तसेच जळगाव, धुळे आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या भागातही दुपारपर्यंत ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर पावसाचा जोर वाढेल आणि धाराशिवकडे पावसाचा अंदाज हलक्या मध्यम पावसाला सुरुवात होईल. जसे कळंब, मासा, तारकेटभूम, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणीगाव, बार्शी इकडे मध्यम स्वरूपात पावसाला जोर वाढणार आहे. तसेच अक्कलकोट, आळंदा, होंडाला, सोलापूर जिल्ह्याचा बहुतांश परिसर इकडे मध्यम हलका पाऊस सुरुवात होणार आहे दुपारनंतर. आणि दुपारनंतर मात्र जबरदस्त पावसाची शक्यता देखील या जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तसे नांदेड बघायला, लातूर, हिंगोली, वाशिम इकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील आणि विदर्भात मात्र दुपारपर्यंत वातावरण क्लीन बघायला मिळणार आहे. तसेच दुपारनंतर पावसाची शक्यताही महाराष्ट्रात जवळजवळ बहुतांश भागामध्ये वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. कोकण किनारपट्टीकडे तसा जोर कमी राहील. बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस कोकण किनारपट्टीकडे दुपारनंतर राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मात्र मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज. अंबोली, चांदगड, रामगड आणि लगतचा परिसर बघितला असता बेळगाव, बाजी, राणाकुंडे, गोवा राज्याचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मात्र सोलापूर जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज दुपारनंतर बघायला मिळणार आहे. जसे मंगळवेढा, मारवाडे, गेडी, चिनके, सांगोळे, पंढरपूर, बेलापूर तसेच अकलूज, माळशिरस येथे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्यातही पश्चिमेकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये जामखेड, काडा, आष्टीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. पुणे, अहिल्यानगर, मुंबई, नाशिक आणि नंदुरबार जिल्ह्याचा काही परिसर हलका मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे धाराशिव, लातूर, नांदेड भागाला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज दुपारनंतर बघायला मिळणार आहे. हिंगोली, वाशिमलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा आणि यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर या भागात मात्र पावसाचा जोर कमी असून वादळी वाऱ्यासह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान कोकण किनारपट्टीकडे जोर कमी राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे या भागातील ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर, धाराशिव, बीड, नांदेड भागाला या जिल्ह्यात दक्षिण भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे बुलढाणा जिल्ह्यात आणि जळगाव जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मालेगाव आणि नाशिकच्याही भागामध्ये रात्रीच्या दरम्यान मध्यम हलका पाऊस काही ठिकाणी बघायला मिळणार आहे, काही ठिकाणी बघायला मिळणार आहे, सर्वच भागात नाही. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भागात पावसाचा जोर मध्यम हलका राहील. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही फारशी नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.